Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
अख्ख्या देशाच्या कुस्ती शौकीनाच्या गळ्यातला ताईत असणारा सिकंदर नागनाथ केसरी दोन हजार पंचवीस साठी लढायला लागलेला आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून शुभेच्छा द्या. टाळ्या वाजवायला सुद्धा कंजूशीन वरडाओरडी करता येते काय? गौतमी पाटील आली काय? आणि सलामी झडली, पंजे की पकड सुरू झाली, पोलादी मनगट मनगटाला भिडली. पैलवान भोला पंजाबी भारत केसरी विरुद्ध रुस्तमे हिंद महाराष्ट्र केसरी महान भारत केसरी सिकंदर शेख असा महामुकाबला कुस्तीचा आगार सोलापूर जिल्ह्यामध्ये कुस्ती निवेदन क्षेत्रामध्ये आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये ज्यांचं काम प्रेरणादायी ते अशोकराव धोत्रे सर, आदर्श शिक्षक यांच्या नेतृत्वाखाली नागनाथ बहुउद्देशीय सामाजिक सेवी संस्था त्यांचं मंडळ भारत देशातला एक सर्वश्रेष्ठ मुकाबला आज आयोजित केलेला आहे. भव्यदिव्य कुस्ती मैदानाला जनसागराचा महासागर दुपारी तीन वाजल्यापासून रात्रीच्या नऊ वाजेपर्यंत थंडीचा कडकडत असताना या रात्रीच्या आणि दिवसाच्या मुकाबल्याचा आनंद सोलापूर जिल्हा कुस्तीच्या आगारामध्ये घ्यायला लागलेले आहेत. गर्दन खेच सुरू झालेली आहे, चौदंडी सुरू आहे. सिकंदरचे वस्ताद अगदी लंगोट लावायला शिकवल्यापासून ते सिकंदर शेख देशातला सर्वश्रेष्ठ पैलवान होण्यापर्यंत या सिकंदरच्या कुस्तीचा साक्षीदार महान मला चंद्रकांत काळे, जर हात वर करा.
इधर इधर अंदर चलिए, अंदर चलिए.
चंद्रकांत काळे पैलवान पंचाची भूमिका. धोत्रे सर स्वतः हात वरती करा. धोत्रे सर कोट घालून अशा तज्ञ पंचाच्या मार्गदर्शनाखाली बाळासाहेब चौरे तिकडं अशी माणसं कोल्हापूर सोलापूर जिल्हा कुस्ती महासंघ उपाध्यक्ष हे न्यायदानाची भूमिका आणि सिकंदर शेखनं कब्जा घेतलेला. पुढे येऊ नका. या ऐतिहासिक कुस्तीची व्हिडिओ शूटिंग कैद केली जाते. ज्ञानेश्वर अस्वले युट्यूब चॅनल प्रसार माध्यम अखंड भारतभर हा मुकाबला जवळजवळ पंधरा हजार लोक हे कुस्ती मैदान लाईव्ह बघतात. या नागनाथ केसरी आयोजन कमिटीसाठी सर्वांनी टाळ्या वाजवा. सर्वांनी दोघालाही लांग पकडण्याची संधी आहे.
हिंदी में बताओ, हिंदी में बताओ उनको.
लांग पकडलेली आहे. पहलवान भोलाजी लंगोट पकड़ के कुश्ती करना पड़ेगा. इस महाराष्ट्र की कुश्ती सिकंदर के होम पिच पे आप लड़ रहे हैं. सिकंदर पूरे देश का मशहूर पहलवान है और घुटना उनमें बच गए हैं पहलवान भोला जी. खतरों का खिलाड़ी पहलवान सिकंदर के खिलाफ आप दो हज़ार किलोमीटर से इस महाराष्ट्र में आए हैं और इस महा इस राष्ट्र का, इस देश का लाडला पहलवान है.
पैलवान सिकंदर, तुमचे चाहते फार या भागामध्ये, राज्यामध्ये आणि देशामध्ये आहे. आणि सिकंदर हा कुठल्याही स्थितीमध्ये विजयश्री खेचून आणतात असं नाव असणारा पैलवान आणि जखमी शेर गेली सहा महिना संघर्ष करताना पाहिलेला आहे. या ढाण्या वाघानं पंजाब, हरियाणा, उत्तराखंड, जम्मू काश्मीर, कर्नाटका अखंड देशामध्ये धुमाकूळ घालून या मोहोळ शहराचं नाव एकशे बेचाळीस कोटीच्या देशामध्ये केलेला आहे. करा की टाळ्या. बोलो बजरंग बली की, भारत माता की. कॉमेंट्री बॉक्सच्या समोर तुम्ही काय येता? इकडे इकडे साईडला थोडं थोडं हे साईडला थोडस, या साईडला थोडीशी जागा खुली ठेवा. फार गर्दी झालेली आहे, कोंगी शिरा जागा नाही. प्रेमकुमार, समोर कोणाला येऊ देऊ नका, कुणाला येऊ देऊ नका. महत्वाची गोष्ट आहे. आणि सिकंदर शेखचा कब्जा घेणं जुनी एक म्हण आहे, काय कलकंडासाठी विजापूरमध्ये विजेला बांधून ठेवलं जातं, तसं ही बिजली आहे, खालची बिजली, ही आग आहे धरलं का बोलते. सिकंदर शेख घन टक्कर कुस्ती करणारा पैलवान अशी ख्याती निर्माण केली स्वतःची. जो जीता वही सिकंदर. अगदी शंभर रुपयाच्या जोडीपासून कुस्ती लढण्याची हीच ढप आहे. जिल्ह्याची निवड चाचणी असू द्या, महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन असू द्या, सहा अल्टो गाड्या आणल्या, चार थार गाड्या आणल्या, एक म्हैस आणली, हरियाणा पंजाब दोन, एक ट्रॅक्टर आणला, बुलेट गाडी आणली एकवीस. आता राहिले फक्त गव्हाची मिशन. सर्व आणलंय त्याच्या शिरपेचामध्ये सर्व पदक आहेत. ब्याण्णव किलो महाराष्ट्र चॅम्पियन, सिनियरचं मेडल, अशी किती एक पदक. हरिश्चंद्र बिराजदार मामा नंतर त्या गटामध्ये सक्सेस झालेला पैलवान सिनियरचा सिकंदर शेख आहे. इंडियन आर्मीमध्ये सुभेदार म्हणून घेतलं. आज एकदा महाराष्ट्र केसरी झालेला सिकंदर शेखनं आजच्या मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे, मी इथून पुढे सात वर्षे खेळणार आहे. अजून दोनदा महाराष्ट्र केसरी झाला तर सिकंदर शेख या मोहोळचा पैलवानकीतला डीवायएसपी असेल. करा टाळ्या. आणि अशा सिकंदर शेखचा कब्जा भोलानं घेतलेला आहे.
भोला ठाकूरनं कब्जा घेतला दोन वेळा सिकंदरचा.
हा एवढा कब्जा घेणारा भोला या वर्षातला पहिला पैलवान आहे.
खुलासा आहे, वाजवा टाळ्या.
भोला भोला पंजाबी, गोगा पंजाबी, सादिक पंजाबी असे पैलवान तुम्ही कधीतरी कोल्हापूरच्या शाहूपुरीमध्ये गेला, शाहू आखाड्याला गेला, गंगावेसमध्ये गेला तर त्या तालमीमध्ये त्या पैलवानांचे फोटो असतील.
आत जा, आत. एक मिनट, अंदर चले पहलवान, पहलवान अभी ऐसी स्थिति में अंदर चलिए, चलो अंदर चले, इधर इधर आओ, आओ इधर,
करतार सिंग, दीननाथ सिंह, मारुती माने, गणपत आंधळकरावा, हरिचंद्र बिराजदार अशा आदर्श पैलवानांचे फोटो आहेत. त्यामध्ये बालारफी शेखचा फोटो आहे, अब्बालाल शेखचा फोटो आहे.
इधर आओ, चलो अंदर
हे फोटो का लागले तर त्यांनी फार मोठा पराक्रम केलाय म्हणून.
चलो,
तिथं
डालो डालो,
अखंड जगाचा आव्हान शिकवलेले पैलवान करतार सिंग, महाबली सतपाल.
इधर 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 अंदर अंदर डालो, डालो, चलो टाळ्या वाजवा, टाळ्या सगळ्यांनी.
पंच फिरत राहायचा, बाळू असतात, फिरत राहायचं, सारखं जागेवरती फिरत राहायचं आहे, जेणेकरून पत्रकार बंधूंना ही शूटिंग घेता येईल. आणि हो हो आज सिकंदर थोडा संत कुस्ती करताना दिसत आहेत, थोडीशी शांत शांत कुस्ती आहे.
सागर ज्वेलर्स यांच्यातर्फे मानाची गदा शेवटच्या कुस्तीला कैलासवासी जयवंत धोंडेबा धोत्रे म्हणजे आमचे वडील यांच्या स्मरणार्थ सागर ज्वेलर्स मानाची गदा.
वा वा ओ
हो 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 हो, वा शाबास.
बा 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 ओ काहीतरी घडतंय. वाहेगुरु. सिकंदर शेख एग्रेसिव्ह मूड मध्ये इस देश का लाडला पैलवान सिकंदर शेख, वाघाचं काळीज असणारा या देशाचा महान पैलवान. शाबास, करा की टाळ्या. यहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा.
ओ भारत देश है मेरा,
भारत माता की, भारत माता की,
जय जय
छत्रपती शिवाजी महाराज की,
जय
बोलो बजरंग बली की.
जय
आता मात्र सिकंदर शेख कब्जा आलेला.
नागनाथ महाराज की.
जय आणि
बस खाली, खाली बस, बस खाली, खाली बस, खाली बस, बस खाली, खाली बस, बसा खाली, बस खाली, खाली बस, बसा खाली, खाली बसा, बसा खाली, खाली बस, बस खाली, खाली, खाली बसा, खाली, खाली बसा, खाली, हो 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 हो, ए बस खाली, खाली बस, खाली बस, बस खाली.
बाल बाल बच गयो. ये सिकंदर है, सिकंदर इस देश का मशहूर पहलवान सिकंदर. ए बातें नहीं सुनने का, ये सिकंदर है. ओ
बॅकफोरती विजय
सिकंदर शेख या मोहोळवरती विजय.
सिकंदर शेख.
सन्माननीय हरणे भाऊसाहेब विस्तार अधिकारी यांच्यातर्फे एक हजार रुपये सिकंदर शेख आलेले आहे. नागनाथ केसरी दोन हजार चोवीस चा मानकरी पैलवान सिकंदर शेख महाराष्ट्र केसरी हे ठरलेले आहे.